Ranjana ki Rasoiमध्ये आपण बनवणार आहोत कोल्हापुरी भडंग. त्यासाठी लागणारं साहित्य, हा भडंग स्वच्छ चाळून घेतलेला आहे, शेंगदाणे, फुटाणा डाळ, हा लसूण ठेचून घेतलेला आहे, हा कोल्हापुरी मसाला आहे, मीठ, जिरं, मोहरी आणि कडीपत्ता. सगळ्यात आपण आधी तेल घेऊया. तेल टाकायचं असं. तेलामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित भाजण्यासाठी असं चिमूटभर वरून मीठ टाकायचं. शेंगदाणे पटकन भाजले जातात. शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण टाकूया लसूण. एक वाटी लसूण टाकलंय मी. आता मी टाकणार आहे फुटाणा डाळ. कोणताही पदार्थ बनवताना थोडंसं पातेलं पदार्थाच्या जेवढा आपल्याला बनवायचा आहे पदार्थ, उदाहरणार्थ आता भडंग बनवायचा आहे मुरमुऱ्याचा, त्याच्यात दुप्पट मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे आपल्याला हलवायला बरोबर. मी टाकते कडीपत्ता, भरपूर कडीपत्ता.
दोन चमचे मोहरी, जिरे दोन चमचे, शेंगदाणे भाजताना मीठ टाकलं होतं त्यामुळे एवढं मीठ, आणि हा कोल्हापुरी तिखट मसाला एवढा टाकायचा. गॅस कमी करायचा, नाहीतर हे सगळं जळण्याची शक्यता असते. आता मी बंद करणार आहे गॅस. गॅस बंदच करायचा लगेच. आता टाकूया हे कोल्हापुरी मुरमुरे भडंग. खरं तर आमच्या कोल्हापुरी मसाल्यामध्ये म्हणजे कांदा, लसूण, कोथिंबीर जेव्हा आम्ही मसाला बनवतो तेव्हा सगळं असतं. हळद, हळकुंड वगैरे सगळं असतं. त्यामुळे मी आत्ता या भडंगमध्ये हळद टाकलेली नाही, तरीसुद्धा कलर किती छान आलाय बघा. पुन्हा एकदा असं भडंग कोल्हापुरी मसाल्यामध्ये बनवलेला झणझणीत भडंग सगळ्यांनी बनवा, ट्राय करा. आणि Ranjana ki Rasoi चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. खाऊन बघा आणि मला नक्की सांगा. Thank you.